चल बाई सर, सकाळचं बाई जरा काल रात्रीपासून प्रॉब्लेम आलाय. हा हॅलो, अहो शिरपतराव कुठे तुम्ही? हा अहो या ना मग, या ना, तुमच्याशीच काम आहे. इकडेच येत होते का? कोणाची इड हो? अहो ते तिच्याकडे जायचं राहू द्या, पहिलं महाक या. हा हा काही नाही, थोड्या वेळ वर चढा आणि लावून द्या. हा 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 अहो मा त्याचं काय तुम्ही म्हणावं धरी त्या हो, ते काय दड सरी तर नाही दड बारंब्यात नाही, त्याला वर चढता येत नाही, लावता येत नाही सुईचं. नाही नाही काहीच कामाचं नाही ते. हा या तुम्हीच या. हा हा मग नाही नाही तो काय म्हणणार आहे, या तुम्ही. हा या. त्याला जर सुईच्या जर चढता आला असतं लावता आला असतं तर माझ्या काल या थराच्या अं, गोष्टी आल्या असत्या आणि मला काल तुम्हाला फोन करावा लागला असता. या हा या या या. हम्म.
काय होईल लय अर्जंट फोन केला.
अहो फोन असा केला तुम्हाला,
हम्म.
तुम्ही ना दहा एक मिनिटं वर चढा आणि लावून द्या.
दहा मिनटं
हा
तो नवरा पाहिलं मग
आणि जाऊ द्या पाहू द्या त्याचं काय म्हणावं धरी त्या हो तुम्ही.
का बरं
आणि त्याला जर येत असतं ना व्यवस्थित चढता आणि व्यवस्थित लावता तर मी काल तुम्हाला फोन केला असता.
का बरं त्याला लावताच येत नाही
काहीच कामाचं नाही बाई ते.
आणि लावा गेलो त्याला काय होते
नाही नाही त्याला नाही जम, त्याचा जीव घाबरा होतो.
का परत का
का परत होतो का बरं काय माहिती.
पण आता थोडा विचारत घ्यावा लागेल.
विचार काय घ्यायचा बाई, तुम्ही चाललेच ना तिकडे ठकी का, तर तिकडं जायचं कॅन्सल करा, पहिले इकडं हे काम उरकून द्या बाई मला.
हा मग जर नाही व- आज नाही केलं तर
नाही हो तुम्हीच करा आवरा.
इकडे ना वहिनी, इकडे बस ना.
अहो लय मच्छर चाव राहिले बाई मला, काय सांगू तुम्हाला, येड्यावानी झालंय नुसतं. मच्छर कुठून येते कुठून नाही तेच कळत नाही बाई.
बरं मला आहे ना तुम्ही सविस्तर सांगा कानात मावल्या कधी मा मला मला डोक्यात टुपा पेटला.
हम्म. आता काय चढायचंय न लावायचंय का काही तुम्हाला लईच यजमत आहे काय त्या कामात?
मग मला तुम्ही कुठं घ्या बरं, मी झोपत आहे का जागा
का झोपात या काय तुम्ही जागेची?
मला एक बाय म्हणले नाही वर चढा लावून द्या म्हणजे.
मी आहे ना.
बरं मग अं, किती लावायची?
किती म्हणजे
त्याचे फोकाट नाही लावणार बाई मी, पैसे घेतो असतो.
मग? अहो पैसे घ्या ना तुम्ही, तुम्हाला कोणी मना केलंय?
हा
पैसे घ्या तुम्ही, पाच मिनिटात काम करा नाही तर तासात काम करा, पण मला मोकळं करा.
मी काय होतो हा बाय शिळीचे पन्नास रुपये म्हशी पाचशे रुपये.
हम्म तर तुमचे किती असं?
हा तर तुमची किती?
अहो मी तुम्हाला तुमचे तोंड बोलायची किंमत देते बस.
हा का?
हा फक्त तुम्ही पाच मिनिटं लावा नाही तर तासभर लावा नाही तर अर्धा तास राखडा, मला काय घेणं नाही, मला मोकळं करा एकदाच. मला एवढा लोड आलाय तुम्हाला सांगते, काय सांगू तुम्हाला.
हम्म, का हो वहिनी समज वर चढलोच, वर चढताना माझं काम चालू असतं ना, तू हाय तुझ्या तुझ्या नवरा जर आला तर तू तंगडाला ना धरू खाली ओढू.
हम्म हम्म कसं काय वडील तो, कसं काय वडील?
हा तुझ्या नवरा करून घ्यायचं ना करून.
त्याला मी मराठीत सांगल ना, तुला मी महिन्यापासून म्हणते तू चढवर तू चढवर, तू नुसता नथू नथूच करू राहिला, तुला वर चढायला बी घाबरती, लावायला घाबरती.
हा हा हा
मग जाऊ दे ना, मी तुम्हाला बोलावलं ना.
तुमचा कार्यक्रम का मध्ये
तो जरी समोर येऊन उभा राहिला ना तरी तुम्ही खाली उतरू नका आणि लावायचं सोडू नका. हा
वहिनी मी जर एकदा वर चढलो ना असा कुदवतो असा कुदवतो असा कुदवतो का माप नाही पुरत, घामले का तुला हटत नाही.
हम्म हा ना, नाही घाम निघू द्या, जाऊ द्या, घाम निघू द्या, घाम निघायचं नाही काही, पण लई बी कुदू नका ना.
हा मला ना मी जर अर्धा अर्धा तास खाली उतरत नाही एकदा वर चढलो.
हम्म गुडघे जातील फुटून. मी काय म्हणते तुम्ही तासभर वर चढा, पण मग लई कुदू नका, घाम निघाला तर चालेल पण कुदू नका, ते गुडघे जातील ना फुटून.
हम्म. हा, ते खरं बा.
मग
आणि बरं वहिनी तुमचं क का बंद आहे
हम्म काय
नवऱ्याचं तुम्हाला कार्यक्रम?
अहो ह्या महिन्यापासून त्याला प्रॉब्लेम आलाय.
हा का? मग त्याला कुठं दवाखान्यात नाही नेलं का?
हम्म त्याला काय दवाखान्यात नाही मरू द्या तिकडं, दवाखान्यात काय नाही त्याला, मरू द्या तिकडं.
हा हा का बरं
मग काय
त्याला द्यायची नाही का पावरची गोळी?
हा त्याला काय धडसरीत नाही वरंब्यात नाही, त्याला काय द्या त्या पावरची गोळी, ते काही कामाचं नाही.
हा हा का बरं?
मग
मी जुड माग काय सांभाळतो
अहो त्याला गोळी दिली नाही तो काय लावून लावून देणार आहे का लगेच?
तू गोळी तर दे, तो तुला रपा रपा लाईन.
अशी गोळी द्या, अशी गोळी मला जर भेटली ना का तो गपागप वर चढला पाहिजे आणि त्याने मायवाला काम केलं पाहिजे सटासट, तर उपयोगी.
मग वाळ्या हा कुठं तुला जाते मेडिकल मध्ये.
काय नाही हो, तो काहीच कामाचा नाही तुम्हाला सांगते मी. आता फार हात टेकले त्याच्या पुढे हात.
बरं मी काय म्हणतो वहिनी, आज आहे मला मूड नाही, मी रात्री आज गेली
हम्म अहो तुमच्या आज आजबाईला काय करते आणि तुमच्या मूडला काय करते मग?
मग
एवढे मी तुम्हाला तोंडची किंमत द्यायला तयार आहे, तुम्हाला मूड नाही, तुम्ही रात्री आत बेली, तुम्ही रात्रभर आजबा मला काय घेणं पडले? मी तर तुम्हाला दिवस पाळीचं काम देऊ राहिले ना.
आणि दिवसा कोणी
बरं जाऊ दे, तुम्ही दहा मिनिटात काम करा, पण तुम्हाला रोज घेऊन जा पुरा.
आणि जर मग समजा दिवसा कोणी पाहिलं तर वर चढलो आडावा नाही तर ते त्या दिवशी गेलो ठेके का वर चढलो तू.
मग पाहू द्या ना, त्यांचं काय बेवा आला आपल्याला. तुम्हाला वर चढायला कोणी बोलावलं? मी.
हां
मग मला लोकांचं काय बेवा आलं? मी नवऱ्याला नाही घाबरू राहिले तर लोक काय माझ्या पुढं? हम्म काय
ते आणले का बरं चड्डी?
चड्डी आता घालेल ना तुम्ही?
नाही नाही ते नाही का चड्डी घालतात ना वर चढलो.
हा ते आता तुम्ही आणायचं ते का मी कुठून आणू?
अरे ते सगळं तुम्ही व्यवस्था करा पाहिजे, आपल्या तर नाही एवढं होत.
मग ते पाबाय तुमची तुम्ही.
नाही तर मला जात होतं ठेके का अर्जंट.
अहो मग तुम्ही घरी जा चक्करला, नाही तर गावात जा, कोणाकून घेऊन या. बिगर चड्डीचं जर तुम्हाला नसेल वर चढता येत तर.
परत अवघड तेच गोष्टी झाल्या बा. बरं मी काय म्हणतो वहिनी, एका दिवशी चढलं असतं ना.
हम्म. नाही नाही हो, अहो मला लय अडचण येईल तुम्हाला सांगते, लय प्रॉब्लेम चालू आहे माझ्या माग.
अरे बाबा, मग अडचणी तर नकोच, अडचणीत वर चढणं म्हणजे ते मूर्खाचं काम आहे.
अहो म्हणजे लय प्रॉब्लेम चालू आहे.
आता क- काय झालं तुला नेमकी अडचण?
अडचण काय झाली म्हणजे तुम्हाला जे कामासाठी बोलावलं तुम्ही ते काम करा ना.
हं?
तुला काय झाली अडचण आणि कशी झाली अडचण आणि ते काला विचारपूस करू राहिले तुम्ही.
बरं मागून चढायचं का मोरून चढायचं?
तुम्ही मागून चढा नाही तर मोरून चढा, मला काय घेणं पडलं, मला फक्त लावून घ्यायची मतलबी.
नाही नाही, सो- सोपं कोण कोण जात मग? सो- सोपं कोण कोण जाते?
कुठून बी लावा, तुम्हाला कुठून आवडत?
नाही नाही, सोपं कोण कोण हं? नाही नाही, मला जर सोपं पडलं तर मला ना मागून कसं मग मागून मला असं सहजच करते उभ्या ना, आणि मोरून नाही नाही जमत ती.
हं हं मग जा ना तुम्ही तुमच्या पद्धतीने करा ना, मी कुठं तुम्हाला काय म्हणून राहिले.
आ- आता तू इकडं, मी काय काय जाऊ तिकडं?
तुम्ही जर आज नाही करून दिलं तर मग मला झोपच येणार नाही बाई.
मला करायचं म्हणून नाही का?
जीवाची अशी तळमळ होती तुम्हाला सांगते, अशी तळमळ होती तर सांगता येईना का बोलता येईना, असं दुःख नाही ते तुम्हाला काय सांगू आता.
हा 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 का?
मग असं घामागर्दी माणूस होऊन जात इतकं
एवढी बाई बाई
का वहिनी
काहीच नाही बाई. एक यांना डोकं लावीत बसले, एक यांना तेच म्हणून राहिले, तुमचा लागला तर रोज घ्या, तुम्ही ठके का चालले जायचं बंद करा, पण तुम्ही पहिले वर चढा आणि लावा.
मग तुम्ही करणार आहे का नाही ते लवकर? तुमच्यामुळे माझ्या तिकडे सगळं प्रॉब्लेम येऊ राहिला माहिती आहे का?
आणि मग पाहिलं ना,
दोन दिवस झाले झोप नाही येऊ राहिली रात्रीचे.
मग म्हणजे आता त्यांचं
अहो एकच आहे ना दोन्हीच.
तुमचं लपड आहे का?
अहो लपडे सोडा आमच्यावाले, ते नका तुम्ही उद्योग करू
अहो काय बावळटपणा करून राहिले.
मग मग या यांच्या तुमच्या झोपाचा काय विषय आला?
तुम्ही व
अहो लय या विषय ना, इकडे स्पार्किंग झाले की तिकडं माझी लाईट सगळं बंद पडून जात तिकडं.
हा, आलं लक्षात, आलं लक्षात, आलं लक्षात. मा- डोक्यात टुपी
काय
म्हणजे
ते तुमची मंडळी घरी नाही ना?
म्हणजे मंडळी घेत नाही म्हणजे नाही ती जायला गावाला
हा मग हिच्यामुळे तुम्हाला झोप आहे ना, मंडळी घरी असती मग तुम्हाला झोप आली असती.
नाही हो, तू काय बोल राहिले तुम्ही?
येडे दिसते बाई तुम्ही, काय पिऊन बिऊन आले का काय तुम्ही शिरपतराव?
कसं काय येडं? आता ते काय म्हणते तुम्हाला म्हणून मला झोप येईना.
एक काम करा, वरचं पुरं बदलून टाका बरं का.
तुम्ही ना पहिले पैसे बोला बरं, तुम्हाला किती लागतील.
किती लागायचं
तुम्ही ना एकदाची वर चढा आणि तास लागू नाही तर दोन तास लागू, पण मग तेवढं आहे ना लावून द्या बरं तुम्ही मला पटक्यान आवरा.
करून घ्या.
म- म- तुम्हाला सांगू का काय त्याला
बरं काय भानगड झाली, तुम्ही लावून द्याय नाही ना, त्याच्यामुळे मी त्यांना लावून द्यायना, माझ्यामुळे त्यांची मिस्टेक झाली.
अडचण येऊ राहिली, मध्येच बंद पडून जात रात्री तिचं,
मग
हा
झोप नाही येत ना, पुरं बंद होऊन जात सगळं.
पण मग तिच्या नवऱ्याला लावले असेल रात्री,
तिच्या नावावर येतात तर मग तुम्हाला काला बोललं असतं तिनं?
अहो तो द्या ना वाचता तर तुम्हाला काला बोलावलं असतं.
मग पोरं सोरं कसं काय झाली?
नाही रे, हे बावळट माणूस आहे काय रे?
म्हणजे काय तुम्ही बसाव खाली भावाची,
पोराचं आणि त्याचा काय संबंध? पोराचं आणि त्याचा काय संबंध?
नाही नाही, तिच्या नवऱ्याला लावतात नाही, मग पोरं सोरं कसं काय झाले?
पोराचं आणि लावायचा काय संबंध?
मग
अरे वायरी लावायसाठी बोल तुला, वायरिंग बल्ब लावायला, तेच ते कनेक्शन खराब होईल.
म्हणजे काय अशा काय लाईटीच्या पिना खोसली आणि पोरं होत्या का? तुम्ही काय चावळू राहिले?
मग लाईटीचं आणि पोराचं काय संबंध?
अरे बाबा त्याचं नाम त्यांचं नाम आमचं कनेक्शन एक आहे, मीटर एक आहे.
हा का?
इकडे जागजूग झाले की तिकडे ट्रिप होऊन जातं ते.
मग तू तुमच्या लाईटीचा फॉल्ट आहे का?
लाईटीचा फॉल्ट आहे, तुम्ही त्या खांबळ्यावर चढा आणि लावून द्या एकदाची लाईट घरामध्ये.
हा
तुम्हाला काय वाटलं
मग असं असं म्हणा मला वाटलं
म्हणजे हे काय झालं याला, काय झालं? पिऊन पिऊन आलं का?
काय माहिती?
काय झालं तुला काय वाटलं?
मी म्हणा वर चढायला लावून द्या, वर चढायला लावून द्या, वर चढायला.
हा मग वर चढावं लागेल ना, शिडी बिडी लावावं लागेल ना त्याला.
खाली जर फॉल्ट गेला तर वर वर यायची काय गरज नाही, मी खालून चेक करतो.
पाहा तू तुझ्या पद्धतीने
मग ते तुमच्या पद्धतीने पहा बाई.
बाई बाई मध्ये जर घातलं ना त्याच्यात लाईट लागत लगेच आणि ते टेस्टर हा मग त्याच्यात चेक
काय घातलं तर. हा हा टेस्ट घातले बाबा तुला बरं.
तुम्ही टेस्टर घाला,
होतो. बरं खालून घातलं ना त्याच्यात लाईट लागली ना.
अरे बाबा ते त्यांच्या आईला ते स्वयंपाक घरात आहे ना, वरती सगळं वायरी खराब होऊन जायले, सगळ्या वितळून जायले वायरी.
हा का?
मग ते वर चढून मग बदलायचे म्हणून तिच्या नवऱ्याला जमत नाही ते.
मीटरमध्ये लाईट गेला असेल ना तिच्यातला वर ते फ्यूज उपटलं का?
नाही बाबा तू काही कर ते करून टाक.
तुम्ही काही करा बाई, पण आम्हाला लाईटी लावून द्या.
बरं
बरं आम्ही ना महिन्यापासून दोन्ही घर आहे ना, आम्ही रात्रीच्या आम्ही अंधारातच आहे.
मग मला लय लाईटीची बी वाटत, मला
मग
मी ना मी पहिले उपटून घेतो
त्याला तसंच वाटत. आता काय उपटी तो
फ्यूज फ्यूज उपटून घेतो.
नुसते गामागर्दी झाले माणसं घरामध्ये.
काढून घ्यायचं म्हण ना, पहिले फ्यूज काढून घेतो.
हा पहिला पहिले हे काढून घातला का?
ते काय झाडे बिडे काय उपटायला?
नाही नाही फ्यूज फ्यूज काढ
हा आता आता उपटून.
म्हणजे काय म्हणता तुम्ही?
फ्यूज काढून घेतला का
हा इकडं कुठं फ्यूज चालला, इकडं कुठं?
अरे मग तिकडं नाही ना फ्यूज ना, इकडं कुठं फ्यूज आहे?
वरचा?
मीटर जवळ आहे ना फ्यूज एक मीटर.
हा मग तो काढला का मग वरची लाईट वर राहते, खालची लाईट खाली राहते.
हा हम्म
हं कर बाबा.
बरं हा ते कर बाबा, तू कसं बी कर. हा
बाई तेवढं दाखव मला.
हम्म
मी येतो ना, शिडीत बीट लावून देतो ना.
हा द्या लावून, तुम्हीच द्या लावून बाई.
हा चल होय नाही
चला
हम्म हा नाही नाही मी नाही येत,
तू आहे ना बाहेर बसून राह, मध्ये काय जाऊ नको. वायरी बिरी कुठे?
तुम्हाला काय करायचं मग चला तुम्ही
त्यानं मला चांगलं येड्यात काढलं.
चल इकडे कुठं?
इकडं
अरे ह्या बाजू जळेली.
इकडे झालं
हा
पहिला आमचं पाय ना बाबा, आमच्या याच्यातूनच त्यांच्याक जायले,
आमचं त्या बाजूला आहे, त्यांचं ह्या बाजूला आहे.
तुमच्यातून या ना गेला की या नको त्या ना
आम्हा कोण त्यांच्याक.
एकाच आहे एकाच आहे.
मग तुमचं येण्यात गेलं ना
हा ते कसे बी समज, त्यांचं माझं काय माझं त्यांच्यात ते एकाच आहे शेवटी,
हा कसं समज.
मग तुम्ही एकत्र कनेक्शन
हा जा.
एकत्रच कनेक्शन आहे. हा तेवढं करून दे चल. मी चालू हा बाबा तू बरं बाहेर खोलून घे, वर जा तिकडून त्या बाजूला.
तिला विचारतो बाईला.
बरं
बाई चढू का बिंदास?
हा हा चढा ना.
तुझ्या नवऱ्याची परवानगी घ्यावं लागेल.
अहो का आला त्याची परवानगी घेता तुम्ही, आवरा.
उद्या उद्या जर तुझी काय काय ताटतूट झाली तर
काय नाही होणार, तुम्ही वा
होऊ शकते ना.
काय नाही होणार, घ्या करून.
वाहू द्या,
अहो पाहुणे तसं नाही, ते वल्लय सगळं वल्लय आणि ते तर तुटलं मग
हा काय तुटणार नाही,
नाही तुटणार, तुम्ही जावा, तुम्ही चढावर, मी तुम्हाला.
काटा काटा तुटलं. हा काटा काटा
एक काम करा, पाठीमागून चढा, पाठीमागून चढू दे.
हा पुढून नका चढू, पुढून वल्लय ना.
हा बोल, हा पाठीमागून चढा.
पाठी मग खटके आहे खटके आहे पाठी मग जर चढलं ना जाम येतो दरी दरी
हा मग जागा आहे तिकडून त्या बाजूने. हा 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 धरून धरून चढ.
हा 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 सटकत.
मोरून काय सटकत.
हा बरोबर.
हा
हा पुढून तिरपा आहे ना, त्याच्यामुळे
हम्म
हा मागून चढवतो.
सटकून जातो.
हा मागूनच चढा.
हा
बाई लावली बाई.
लागली बाई.
मागून चढलो तिकीट खापकायला लागली.
हा. <laughs>
<laughs> बाई खुश झालं का नाही?
खुश झाले बाई, हसायला चाल मला मग.
हा, हा. द्या पैसे.
हा देते ना आता त्यांना, येऊ द्या ना आता. आमचा चौघांचा याला आणि चौंदून मिळाला, मग दोघांना मिळते पैसे देणार आहे आम्ही. किती झाले ते मला सांगा.
हा, साठ रुपये.
आणि आता इथून पुढे कवा बी चढायला बोलावल्यावर नतू नतू नका करू, आल्यावर लगेच चढत जा.
मग तुम्ही आधी राहिल्याला मला सांगायचं ना, मी मी गेलो मला राहिलो या बाबुराव.
आणि तुम्ही इडच बसले माप घेत, मागून चढू का पुढून चढून, पुढून वल्लईन मागून कोरडईन.
हं? बाई पण मागं चढ लावली का नाही बाई?
लावले लावले. हा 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 या तुम्ही तिकडून ठक्कीच्या इकडून जाऊन देते तुम्हाला पैसे.
हो, बाई लावली का नाही? <laughs> या का मग? हो ल- लावली का बाई?
झालं का?
हा, ब- बाई लावली.
लाईट लावली ना?
हा हा या का मग?
हा बरं बरं बरं.
हा
किती पैसे झाले त्यांचे?
साठ रुपये.
बरं देऊन टाकतो त्यांनी,
साठ रुपये.
हं.
देऊन.
मी मी या- येऊ एकदा चढ साठ रुपये घेतो, डबल चढ झाले एकशे वीस रुपये घेतो.
हा का? बरं बरं चल या या.
येऊ का?